नमस्कार शेतकरी मित्रांनो, FruitwalaBagayatdarनं ज्या पद्धतीने आपण इतर नोंदवही बनवले आहे, टोमॅटो, द्राक्ष, डाळिंब, कांदा या पिकातल्या नोंदवहीनंतर आपण पपईमधली एक नोंदवही बनवले. पपईमधील गुड ॲग्रिकल्चर प्रॅक्टिसेस म्हणजे चांगल्या उत्पादन पद्धती याच्या आधारावरती ही नोंदवही बनवली. या नोंदवहीमध्ये तुम्हाला पपई पिकातील संपूर्ण माहिती मिळणार आहे. जसं पपई पिकातील आधुनिक पीक पद्धत, लागवड पद्धती, ज्याच्यामध्ये फोटोग्राफसहित तुम्हाला माहिती दिली आहे. पपई पिकातील रोग व किडे यांची ओळख पिक्चर सहित आहे आणि त्याच्यासोबत त्याचं व्यवस्थापन कसं करायचं याविषयी आर्टिकल आपण याच्यामध्ये दिलेले आहेत. त्याच्यानंतर पपई पिकातील अन्नद्रव्य व्यवस्थापन कशा पद्धतीने करावं, कोणकोणते अन्नद्रव्य महत्त्वाचे आहेत, त्यांचे रोल काय आहेत, याच्याविषयी आपण पर्टिक्युलरली चांगलं आर्टिकल याच्यामध्ये दिलं आहे. तसंच पपई मधील जे आधुनिक पद्धतीमध्ये पपईचं लागवड ही प्रोटेक्टेड क्रॉप कल्टिवेशनमध्ये म्हणजे शेडनेटमध्ये किंवा पॉलिहाऊसमध्ये केली जाते, याच्याविषयी देखील आपण एक चांगलं आर्टिकल याच्यामध्ये दिलं आहे, जेणेकरून तुम्हाला पपईतील लागवडीनंतर संपूर्ण माहिती या गुड ॲग्रिकल्चर प्रॅक्टिसेस बुकमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यासोबतच पपई पिकातील तुम्ही जे काही कामं करता त्याच्या सर्व नोंदी याच्यामध्ये तुम्हाला ठेवता येणार आहेत. तुम्ही कोणती औषधं फवारता, कोणती कीटकनाशक, बुरशीनाशक, त्यानंतर खतं आपण काय देतो, त्यांची रिझल्ट काय आहेत, या सर्व गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये नोंद करून ठेवता येतील. त्याचसोबत तुमची मजुरांची कामे आणि संपूर्ण पिकाचा ताळेबंद याच्यामध्ये तुम्हाला ठेवता येणार. त्यामुळे ही पपई नोंदी तुम्ही आजच मागवून घ्या आणि आपली पपईची शेती ही अतिशय चांगल्या पद्धतीने करा. धन्यवाद.